हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा. मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. पहा, शोभवंत सुंदर रंगीबिरंगी फुले म्हटलं की आपल्यासमोर झेंडू येतो आणि खूप दिवस राहणारा आणि दिसायला पण खूप छान. किंवा आता इथून पुढं सणावाराला म्हणजे बघा गौरी गणपती, दसरा, दिवाळीमध्ये या म्हणजे झेंडूचा खूप मान असतो. त्याच्यानंतर त्याच्या पानाचा पण खूप मान असतो. म्हणजे बघा, आपण ज्या माळा तयार करतो 9 दिवसाच्या नवरात्रीतल्या, त्याच्यामध्ये आपण झेंडूच्या पानाची माळ पण करतो आणि झेंडूच्या फुलेही त्याच्यामध्ये असतात. तसंच आपल्या गौरी गणपतीच्या वेळेस जे गाटे घेतात त्यावेळेस पण ह्याचे पानं आपल्याला लक्ष्मीच्या वेळेस लागतात. त्यामुळे आता सध्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नसेल तर हे झाड तुम्ही लावा. आणि त्याच्या आता कसं लावायचं त्याचं मी तुम्हाला माहिती देते. हे रोप लावण्यासाठी मी कलरची बादली घेतली. खाली त्याला ड्रेनेज होलसाठी मी एक सळे गरम करून त्याला होल केलेले आहेत आणि त्याच्यावर खापराचे तुकडे टाकलेत किंवा मोठे दगड जरी टाकले तर चालतात. आणि नारळाचे जे वरचे शेंड्या खाल्लेले असतात ते त्याच्यावर ठेवलेत. का तर माती जर आपण डायरेक्ट असेच माती टाकली तर ते वेज बुजले जातात. हे ठेवल्यामुळे मातीने ते ड्रेनेज होल बुजले जाणार नाहीत आणि आपल्याला सारखं पाहावायची पण गरज पडणार नाही की ते होल बुजले का नाही. म्हणजे तसं तर पाहावंच लागणार, 2-3 महिन्याने आपण चेक करायचं होल बुजलेत का आणि ते नीट खोलायचे त्याचे होल ते आहेत ते. आता त्याच्यात मी काय केलेलं आहे, माती टाकून घ्यायला लागली आणि ही माती मी उन्हाळ्यातच ऊन देऊन त्यात सर्व खते ते टाकून ठेवलेले आहेत. पण काय झालेलं आहे, पावसामुळे थोडी भिजली आणि त्याचे आता घट्ट असे गोळे बनलेले आहेत. खूप फोडायचा प्रयत्न केला पण जास्त काही फुटले नाहीत. पण म्हणलं मग त्याच्यावर पाणी टाकलं की ते फुटले जातील म्हणून मी तसेच ठेवलेले आहेत. आणि त्याच्यावर मी आता हळद टाकून घेते. हळद ही म्हणजे त्याच्यातून बुरशी किंवा कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही मातीतून ते. आणि लिंबोळीचा जे पावडर मिळते, खत मिळतं ते टाकलेले. आणि साफ पावडर ही बुरशी प्रतिरोधक आहे आणि बुरशी त्याच्यामुळे लागत नाही किंवा कुठलाही रोग मातीतून ते येणार नाही. रोप आणलं होतं त्यावेळेस खूप छोट्या कुंडीत होतं म्हणून मी या बोर्नविटाच्या भरणीत लावलं, पण तेही आता लहान पडायला लागलं म्हणून मी आता मोठ्या कुंडीत ते लावून घ्यायला लागलेले आहे. अशा प्रकारे आता हे या काढलेलं आहे रोप मी. हळद तर आपल्या घरी असतेच, फक्त साफ पावडर तेवढी आणायची आणि साफ पावडर खूप गरजेचे आहे. तुम्ही जर बागकाम करणारच असाल तर साफ पावडर आणि लिंबोळीचं खत हे ठेवाच घरी. आणि असं काही नाही, कमी किमती, खूप कमी किमतीत, जास्त काही नाही आणि हे गरजेचे आहेत खतं.
आता ह्याच्यावर मी त्या थोडीशी त्यातली माती टाकली आणि काही जे मुळ्या ते होत्या ते सर्व त्यातले कचरा काढून टाकलेलं आहे आणि ते आता रोप मी त्याच्यात ठेवलेले. आता ते ठेवल्यानंतर मी काय केलेलं आहे, हे छोटे छोटे रोप आहेत त्याच्यामुळे मी एका कुंडीतच 2 रोपं लावले, छोटे रोप आहेत त्याच्यामुळे. आणि अशा प्रकारे आता हे दुसरं पण रोप मी लावून घेते. हे झाड आपण असं नर्सरीतून आणलं तर आपल्याला ऑलरेडी 1-1.5 महिन्याचं हे झाड किंवा त्याला कळ्या फुले चालू झालेले आहेत असं मिळालेलं आहे. जर आपल्याला म्हणजे हे झाड आपण हे झाड आपण घरी पण तयार करू शकतो जून महिन्यातच, पण जून महिन्यातच आपल्याला करता येतं, कारण उन्हाळ्यात त्याचे जर आपण फुले वाळवून ठेवले तर जून महिन्यात आपण ते फुलाच्या पाकळ्या काढून लावल्या टाकल्या मातीत तर ते उगून येतात. दुसरी काय पद्धत तर त्याच्या फांद्या जर आपण कटिंग करून ते लावल्या तरीही त्याला 7-8 दिवसात मुळा येतात आणि रोप तयार होतं. पण आता ऑलरेडी मोठं झाड आहे, त्याला कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला फुले मिळतीलच आता पुढच्या 1-2 महिन्यासाठी आणि कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत. आता मी ह्या जे लावलेल्या रोपाला मध्ये नीम पावडर टाकायला लागले, म्हणजे जे खत मिळतं नीम पावडरचे ते टाकायला लागले. त्यांनी पण खत छान असतं ते, त्यांनी रोपाची वाढ छान होते. त्याच्यानंतर साफ पावडर पण टाकले. साफ पावडर मी सांगितले बुरशीजन्य आहे, म्हणजे बुरशी त्याच्यामुळे येत नाही किंवा कीड पण लागत नाही. आणि हळद पण चांगली असते, रोगांना म्हणजे त्याच्यावर पडणारे रोग दूर होते. ह्याचा हळदीचा फवारा पण आपण करू शकतो. आणि हे टाकून घेतलेले की त्याची मुळाची वाढ पण छान व्हावी किंवा मुळांना कीड लागू नये, बुरशी लागू नये म्हणून आपण ते टाकून घेतले. आणि आता त्याच्यावर माती लावून थोडीशी अजून घ्यायची आहे, अशी छान चोपून घ्यायची आहे माती. आता ह्याच्यावरचे जे सुकलेल्या फुले आहेत ते जास्त दिवस ठेवायचे नाहीत किंवा पूर्ण फुललेले फुलंसुद्धा आपण कात्रीने काढून टाकायचे. आता ह्याच्यात मी थोडंसं शेणखत टाकायला लागले. शेणखतामध्ये काय असतं, आपण हे लिक्विड ह्याच्यात पण टाकू शकतो. नायट्रोजन असतं शेणखतामध्ये आणि ते नायट्रोजन बघा पावसाच्या पाण्यात नायट्रोजन असतं. पावसाळ्यात झाडं कसे असे टवटवीत होतात, छान वाढ पण होते, कारण पावसाच्या पाण्यात नायट्रोजन असते. तसंच ह्या शेणखतात नायट्रोजन असतं, त्याच्यामुळे सर्व झाडांना म्हणजे कुठल्याही फुलाच्या झाडाला शेणखत तुम्ही द्या. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये त्याला खत किंवा रोप अजून आत्ताशिक लावले त्यामुळे गरज पण नाही कुठल्या खताची किंवा कुठल्या फवारणीची. मी ह्याची सविस्तर माहिती मी दुसरा व्हिडिओ करून तुम्हाला टाकेल की थोडंसं 15-20 दिवसांनी झाडं छान झालं की मी खते कोणते द्यायचे त्या फवारणी किंवा घरगुतीच कुठल्या फवारण्या करायच्या, कुठले खतं म्हणजे डाळ भाताचं पाणी म्हणा किंवा सोडा फवारला जातो, त्याच्यानंतर आपल्या शेणखताचं लिक्विड कसं करून ते डाळ भाताचं पाणी मिक्स करून द्यायचं, म्हणजे बऱ्याच अशी माहिती मी उपयुक्त माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. कारण आत्ता रोप आत्ताशी आपण लावलेलं आहे, त्यामुळे आत्ताच खताची ते गरज नाही आहे, कारण त्याला छान असं सेट होऊ द्यावं लागेल. त्याला एक आपण घर दिलेलं आहे, त्याच्यात तिला आधी छान असं त्याला रमू द्यावं लागेल, रुजू द्यावं लागेल, तरच आपल्याला मग पुढचे त्याच्यात अजून सुधारणा करण्यासाठी काय करता येईल पाहूया. त्याचा व्हिडिओ मी नक्की टाकेल, त्यावेळेस तो नक्की तुम्ही पहा. आणि रोपाचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.